आबिटकर त्यांना चालले. आपलं गारगोटी आपलं भुदरगड तालुका संघाच्या निवडणुकीमध्ये आबिटकर चालले हो. आम्ही नेत्यांनी आमच्या AY साहेबांनी आपलं अस्तित्व कुठेतरी टिकवायचं म्हणून समरजित घाटगे यांच्याशी त्यावेळी जोडणी आपली जुळणी केली, त्यांच्याबरोबर आबिटकरांच्या बरोबर केली नाही असं 10 वेळा उल्लेख केला. पण उठाय सुटायचं नुसतं लोकांनी संभ्रम निर्माण करायचा आणि तुम्ही आम्ही मग टाळ्या वाजवीत बसायचं. निश्चितपणे बंधूंनो सांगतो, अशा प्रलोभनानं थापायला बळी पडू नये एवढीच मी तुम्हाला विनंती देतो. आज 10 वर्षे जे चेअरमन असतात त्यांचं भाषण कशी असायला पाहिजे, इंटरनॅशनल लेवलची भाषणं करायला शिकायला पाहिजे. आमचं काय विकासाचा रोल मॉडेल आहे असं कधी ह्या भाषणात जरा व्हिडिओ बघा तुम्ही, विकासाचा रोल मॉडेल म्हणून काय भाषणात असा काय उल्लेख कधी असतोय का बाबा? मी आमदार झाल्यानंतर काय काम करणार, काय मी IT park सारखा एखादा पार्क या राधानगरीत आणतो आणि रोजगार असणी बेरोजगार असणी रोजगार मिळवून देतो 1000-2000 लोकांनी, अशी कुठं काय आहे काय भूमिका बघा. किंवा दुसरं गोष्ट, देशात महायुतीचं काय सरकार आहे त्यांच्यावर कुठं काय बोलायचं काय बसल्यात काय बघा. आज महागाई कुठं पोचली, त्या महागाईचा काय विषय नाही. आता आया बहिणीवरनी आमच्या अत्याचार व्हायला लागल्यात, लहान मुलीवरनी अतिप्रसंग व्हायला लागल्यात, त्यात काहीतरी कायदा दुरुस्ती करायचा ह्याच्यावर कुठं काय बोलणं आहे काय बघा. म्हणजे माणसाच्या बुद्धीची पातळी आपल्याला ह्यात निश्चितपणे कळत असते ना. लहान मुलं आता व्यसनाधीश व्हायला लागल्यात, दारू गुटखा चरस गांजा ह्यात सुद्धा यायला लागल्या. ह्याच्या दृष्टीने काय कायदा निर्माण करायचं कुठेतरी काहीतरी बोलायला पाहिजे काय नको काय? आम्ही नुसतं AY साहेबाचं बोलत्यालच तिथं लोकांनी ऐकायचं आणि उठलं सुटलं ते 50 खोके हे त्यांना त्यांनी उत्तर दिले की आपल्या छत्रपती शाहू महाराजांच्या निवडणुकीमध्ये 65,000चं जे AY साहेब तिकडे गेलेत, 65,000चं लीड आपण त्यांना दिलं, कशाच्या जीवावर दिलं? त्या खोक्याच्या यांच्या जीवावर ते लोकांनी हे केले. बदल करायचा हा निश्चित राधानगरीवाल्यांनी भुदरगडवाल्यांनी ठरवलंय. म्हणून येत्या निवडणुकीमध्ये साहेब तिकिटासाठी प्रयत्न करा, तिकीट हे आम्हालाच मिळणार. कारण महाराष्ट्राच्या ज्यावेळी निष्ठावांची यादी ज्यावेळी काढतात त्या यादीत पहिलं नाव येते ते PN साहेबांचं येते. त्या PN साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय, बंटी साहेबांनी शब्द दिलाय, शाहू महाराजांनी शब्द दिलाय, उबाठा ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या त्या नेत्यांनी आम्हाला शब्द दिलाय. त्यामुळे तिकीट हे आमचं असतं. तिकीट कशाला मागताय? काम करताय महायुतीचं आणि तिकीट मागताय महाविकासमधनं. काय चालू आहे तुमचं? कागलकडे काय काय जोडण्या लावताय, आमच्या राधानगरीत काय काय जोडण्या लावा लागलायसा? हे काय जे काय खुळा आहे का, हे मतदार खुळा आहे, हे कधी कळायचं तुम्हा आम्हाला? ही चर्चा आपली गावागावात कट्ट्या कट्ट्याला झाली पाहिजे ना, नाहीतर आयत्या टायमाला अचानक कुणाला तरी तिकीट दिलं तर सगळ्यांचाच घोटाळा होईल ना. आज राधानगरी तालुक्यात तिकीट पाहिजे. आम्ही जे हे करायला लागलोय, छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य अवघं 50 वर्षाचं, 15-16 वर्षे गेली बालपणात, 34 वर्ष राहिली आयुष्य. त्या आयुष्यामध्ये 400 गड किल्ले आमच्या छत्रपती शिवरायांनी मिळवलं. पण आम्ही गेली 40 वर्षे आम्हाला कुठेतरी राधानगरी तालुक्याला संधी द्या म्हणून आमची 40 वर्ष त्याच्यातच गेली की.
कधी आम्ही गडकोट इतका म्हणजे आम्ही करायचं काय? हे स्वराज्य निर्माण आम्ही करणार कधी? काय गप्पच बसूया? अहो, संतांची भूमी आली, साधू संतांची भूमी आहे. हजारो मावळ्यांच्या रक्तानं आणि शौर्यानं ही पुनीत आणि पावन झालेली महाराष्ट्राची माती आहे. या मातीमध्ये कुठंतरी राधानगरी तालुक्याला अनन्यसाधारण महत्व आहे आणि ह्या तालुक्यातला आम्ही उमेदवार निवडून द्यायचा आहे. का निवडून द्यायचं आहे ह्याचं उत्तर ज्याचं त्यांना शोधायला पाहिजे. उद्याच्या काळामध्ये जर साहेबच इथं राधानगरी तालुक्यात नसते तर भुदरगडामध्येच दोन उमेदवार झाला असता आणि आम्ही त्यांचा निवडून द्यायचा. किती वर्ष परकटत जायचं आपण याचा सुद्धा विचार करायला पाहिजे. आणि म्हणून एक पुरोगामी विचारसरणीचं सुसंस्कृत नेतृत्व युवकांचं अशा स्थानी राधानगरी भुदरगडचा बुलंद आवाज माननीय एवाय साहेब यांना प्रचंड मताने विजयी करूया, एवढंच या ठिकाणी तुम्हाला मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.